हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. काल बावीस जानेवारी दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठा झाली आहे आणि या प्राणप्रतिष्ठेनंतर या या तीन राशींचं भाग्य चमकणार आहे आणि या तीन राशींचे जे लोक आहेत तर त्यांची खूप प्रगती होणार आहे आणि त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होऊन त्यांच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस हे येणार आहेत. ग्रह नक्षत्राचा बदल सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाचा ठरणार आहे आणि त्यांच्यासाठी खूप सुख आणि समृद्धीदायक अशा या राशी कोणत्या आहेत तर तुम्हाला सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर पहा, बुध आणि सूर्याच्या संयोगाच्या परिणामी अनेक राशीच्या लोकांना महिनाभर हा लाभ मिळणार आहे. हा राजयोग अत्यंत शुभ मानला जात आहे आणि बावीस जानेवारी रोजी राम मंदिरामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा सोहळा हा काल पार पडलेला आहे. त्यानंतर एक फेब्रुवारीला बुध आदित्य राजयोग आहेत आणि अशा तीन राशी भाग्यशाली ठरत आहेत. नवग्रह हे ठराविक काळानंतर आपली तिथी बदलत असतात आणि परिणामी अनेक राशींच्या लोकांना कधी कधी खास लाभ सुद्धा होत असतात. तर यावेळी वृद्धिकारक बुध मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि तेथे तो आधीच सूर्य विराजमान आहे आणि परिणामी पूजादित्य योग हा जो आहे तर तो तयार होणार आहे आणि अनेक राशींना याचा लाभ सुद्धा मिळणार आहे. तर कोणत्या राशीच्या लोकांच्या नशिबाची खास साथ मिळणार आहे हे आपण आता जाणून घेऊयात. पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. तर मेष राशीचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची संधी चालून येणार आहे. परदेशामध्ये नोकरीच्या संधी या तुम्हाला मिळू शकतात. कार्याच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला अफाट यश मिळणार आहे आणि तुमचे ध्येय साध्य करण्यात तुम्ही यशस्वी होणार आहात. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळणार आहे आणि तुमची बुद्धिमत्ता तुम्हाला एवढं देईल की तुमचा पुढे व्यवसायामध्ये सुद्धा तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये नफा होईल आणि सोबतच तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्धेसोबतच जोरदार मुकाबला सुद्धा करू शकता, म्हणजे तुम्ही कॉम्पिटिशन सुद्धा जोरदार करू शकता आणि आरोग्याच्या तुम्हाला काळजी घेण्याची जास्तीत जास्त गरज आहे. त्यानंतर दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. तर या राशीमधील बुध ग्रह जो आहे तर तो याचा योग तयार होत आहे आणि तुमच्या भविष्याचा विचार केल्यास काही मोठी पावले तुम्ही उचलू शकता. उत्पन्नाचे नवीन मार्ग तुमच्यासाठी खुले होतील आणि तुमच्या करिअरमध्ये सुद्धा तुम्ही मोठे काहीतरी असे करू शकता. त्याचबरोबर तुमच्या नोकरीमध्ये तुमची बढती होईल, प्रमोशन मिळेल, पगारामध्ये तुमची वाढ होईल म्हणजे इन्क्रीमेंट होईल आणि तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तर तो आणखीन मोठा होईल, ग्रो होईल म्हणजे तो विस्तारेल आणि व्यवसायामध्ये तुम्हाला चांगला नफा सुद्धा मिळायला चालू होईल, तुमचा व्यवसाय चांगला चालायला लागेल आणि तुमचे आरोग्य सुद्धा चांगले राहील. यानंतर तिसरी आणि शेवटची रास आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. तर या वृश्चिक राशीचे जे लोक आहेत तर त्यांना अनेक प्रयत्नांमध्ये त्यांची प्रगती होईल. अचानक पैसे कुठून ना कुठून तरी येतील आणि ते तुम्हाला सुद्धा कळणार नाही. अचानक त्यांना धनलाभ हा होऊ शकतो. त्यावेळेला तुम्हाला परदेशातून नोकरीसाठी सुद्धा कॉल येऊ शकतो, नोकरी तुम्हाला परदेशामध्ये मिळू शकते आणि वडील वडिलोपार्जित जी मालमत्ता आहे तर त्यातनं सुद्धा चांगलं उत्पन्न तुम्हाला मिळणार आहे आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होतील आणि तुमचं आरोग्य हे सुद्धा उत्तम राहील. तर पहा, या तीन राशीचं जे भविष्य आहे किंवा जे भाग्य आहे तर या श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेनंतर बदलणार आहे आणि त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा सुद्धा पूर्ण होणार आहेत आणि आयुष्यात त्यांच्या सर्व सोन्यासारखे दिवस हे येणार आहेत. तर अशा पद्धतीने तुमच्यासोबत मी एक छोटीशी पण महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर असेच व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. असे राशी भविष्याचे व्हिडिओ सुद्धा तुमच्यासोबत मी पुढे शेअर करत राहीन. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.